चला आज वांग भरताच्या वांग्यापासून sandwich बनवणार आहे. त्याच्यासाठी कांदा टोमॅटो कापून घेतला गोल गोल, कोथिंबीर, हिरवी मिरची, ब्रेडचं क्रम्स बनवून ठेवले आणि हे वांगे भरताचं. तर असे स्लाइस करून घ्या पातळ पातळ गोल. हा पॅन ठेवला आहे मी गरम व्हायला, तेल टाकले एक चम्मच आणि ब्रेड शेकून घ्या. टोस्ट करायचे आहेत आपल्याला ब्रेड, थोडेसे क्रिस्पी, थोडं थोडं तेल टाकून असे क्रिस्पी शेकून घ्या, चांगले कडक थोडेसे टोस्ट करून घ्या. हे शेकले गेले, हे काढून घेऊ आपण. तर चला तयारी करू sandwichची. एक अंडं घेतलं आहे मी, त्याच्यात काळी मिरी, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ, हे सगळं मिक्स करून घ्या. हे बघा असं मिक्स करून घ्या आणि आपण गोल कापलेली वांगी अशी याच्यात डीप करून क्रम्सला लावणार आहे. हे बघा असे क्रम्सला लावून घ्या, चांगले दाबून घ्या, क्रम्स चांगले लागले पाहिजे. तर हे आपण पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, तर हे असे सोडू एक एक करून. हे बघा खूप छान होते खायला, असे पण छान लागतात, लहान मुलांना पण खूप आवडे आवडेल हे sandwich आणि मोठ्यांना पण, कारण लहान मुलं पण कंटाळा करतेस वांगी आहे खायला, तर त्यांना असं खाऊ घाला, कारण पौष्टिक पण पाहिजे मुलांना. तर असं तेल साईडने टाकून घ्या. हे सगळे झाले आपले बघा, छान आहे वांग्याची sandwich. मुलांना पण कळणार नाही की याच्यात वांगं टाकले म्हणून. तर नक्की बनवा आणि मुलांना पण द्या खायला. हे बघा असे सोनेरी गोल्डन कलर आलाय, चांगले उलट पुलट शेकून घ्या. आणि यांना शिजवायला काही जास्त टाईम नाही लागत, हे वाफेवर याच्यावरच होऊन जातं, त्याच्यामुळे काही झाकायची गरज नाही आहे. पातळ कापलेले आहेत भरताचे वांगे, लवकर शिजल्या जातात. ते झालेत बघा ब्राऊन. त्याच्यात आपण मसाला टाकू. मीठ टाकलं आहे मी, थोडीशी काळी मिर्च आणि चाट मसाला आहे. हे बघा सगळं असं टाकून घ्या आणि कोथिंबीर टाका, थोडीशी हिरवी मिरची टाका आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्या एक एकजीव. हे बघा सगळ्याला मी मसाला लागला पाहिजे, कांद्याला, टमाटोला. तर हे टोस्ट केलेले आहेत आपण ब्रेड, त्याच्यावर अशी सॉस टाकून घ्या सगळीकडं आणि छान पसरून लावा सगळे ब्रेडला, असे पसरून लावा. खूप छान sandwich होते हे. आणि हा कापलेला कांदा असा सगळीकडं लावून टाका. हे असं टोमॅटो पण साईडला द्या ठेवून.
असं लेअर लेअरने ठेवायचा. टोमॅटो टाकला आपण. आता हे वांगे फ्राय केलेला आपण हे असे ठेवून द्या, कांदा आणि टोमॅटो. आणि हा ब्रेडचे स्लाइस आपण जो सॉस लावून ठेवलेला टोस्ट आहे हा असं दाबून लावा, कारण हे सेपरेट होणार नाही. आणि असे पीस करून घ्या. एकदम छान आहे, टेस्टी आहे, यम्मी आहे खायला पण. बघा किती छान दिसतात बघा. तर लहान मुलं खूप आवडीने खातील. नक्की बनवा, नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसे वाटले तुम्हाला सँडविच. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.